गणपती बाप्पा. सर्वात मोठी मूर्ती आमच्या वाडीतील. मस्त डेकोरेशन केलेला. घाबरले, मी पण घाबरले बाबा. तर मंडळी आम्ही आता चाललो वाडीतील गणपतीच्या दर्शनाका. आज आमची वाडी पण दाखवतोय आणि गणपतींचा आमच्या दर्शन पण आणि सर्व गणपतींचा डेकोरेशन पण तुमका दाखवतोय. चला
नाही, मला कधी जायचं.
मंडळी, आता इलो आम्ही येऊ पप्पांच्या आत्तेच्या घरी उपरकर. तर ही आहे आमच्या पप्पांच्या आत्ते अनुसया वामन उपरकर आणि हे सर्व आमचे काका बसले होते. सूरज ओके. आणि आता आम्ही दर्शन घेणार आणि जाणार पुढच्या गणपती का. तर या मूर्ती मस्त गणपतीची, विठू माऊली आणि या डेकोरेशन. चला मंडळी बसून घेवा, प्रसादी घेऊया आणि जाऊया पुढच्या घरी. चला बसा बसा. ए करते गावा, चला. ए गावा गावा जरा हे घ्या प्रसाद घ्या. ए घ्या, ए गंधर्व घे, कॅमेरामन बाबा घे. तर मंडळी आम्ही खातो करंजे, येवा खाऊ. मस्त भरलेली आहे भारी. तर मंडळी आम्ही खातो करंजे, येवा खाऊ. चला चला चलतो, चला बच्चे पार्टी चलो. तर मंडळी झालं दर्शन, आम्ही आता चाललो पुढच्या गणपती का. चलो. तर मंडळी हे आमचा ढोकेबंधूंचा गणपती आणि बघू शकताच गणपती मस्त मूर्ती हा. देश पायपड आणि डेकोरेशन पण मस्त केलेला. केदारनाथचा मंदिर हा. हे दामात नको लाव
हे मग गणपतीचं घर.
काय
गणपतीला नाही जरा मंदिर मंदिर आहे ते.
केदारनाथ, केदारनाथचं आता केदारनाथ मंदिर. बरं तर म्हणजे आम्ही लो ढोके बंधूंकडे, संतोष ढोके आणि आमचे काकी.
मस्त एकदम.
बरं ना? हो बस. मंडळी आमचं दर्शन झाला ढोके बंधूंचं गणपतींचं आणि आम्ही आता जातो पुढच्या गणपती का. चल संतोष, चला Bye bye.
बाय. Ganpati Bappa
Morya.
तर मंडळी, माझा मित्र Ashish Babal, bank manager, Mumbai branch. तर गणपतीसाठी खास इले किती आता काय चाललं का?
रविवारी. हय, श्रावण मार्ग आपला.
हो, मग चल आमच्या बरोबर दर्शना.
चला चला चला, गणपती बाप्पा मोरया.
तर आज आशिष पण येतं आमच्या सोबत. हा. तर मंडळी, मी आता इलोय आमच्या वाडीचे, विरवाडीचे पोलीस पाटील, यंग पोलीस पाटील अनिश बाबल आणि यूट्यूबर ब्लॉगर साची जोशी यांच्या घरी. तर आमचे पोलीस पाटील हजर आहेत. आणि हो कोण?
पुतणो.
पुतनो, ओके ओके. आणि पोलीस पाटील यांचे वडील हे आर्मी रिटायर आहेत. आमचे आर्मी सेवा करून रिटायर झाले, देशाची सेवा करून. आणि ह्यो त्यांचो गणपती बाप्पा. तर गणपती बाप्पा तुमका दाखवतोय मी. मस्त डेकोरेशन केलेला, जबरदस्त केलं रे. तू केलं?
होय.
आई शपथ, भारी केलं रे. पुढच्या वर्षीची डेकोरेशन आमचा तुकाच देतोय.
हा हा.
हा, मस्त, एक नंबर केलं, खरोखर भारी केलं, भारी केलं. ब्लॉगर काय गेले?
गणपतीच्या पाया पडून गेले.
अरे तर मंडळी, दर्शन झाला पोलीस पाटील यांच्या गणपतीचा आणि आम्ही आता चाललो दुसऱ्या गणपतीच्या दर्शन घेऊ का. चला चला पोलीस पाटील, चला.
चला, धन्यवाद आल्याबद्दल.
हो, धन्यवाद, thank you. तर मंडळी, पोलीस पाटलांच्या घरचा गणपती दर्शन झाला. आम्ही आता चाललो वर उपरकरांकडे, त्याचा दर्शन घेऊन आम्ही खाली येणार. चला चला, ए बच्चे कंपनी, चलो.
कुठे?
प्रसादी गाव ओम सिद्धेश गेलो.
आंघोळ करता.
आंघोळ करता का पूजा करूच या काय?
होय होय.
Okay okay.
ए माई, काय ग?
आज भजन आहे ना तुमच्याकडे?
होय होय.
Okay okay. मंडळी, झाला दर्शन आणि आता आम्ही चाललो पुढच्या गणपती का. चला, सावकाश सावकाश. तर मंडळी, आम्ही इलो आता जय हनुमान वेल्डिंग वर्क्सचे मालक पंकज सारंग, आमचे मित्र, यांच्या घरी. डेकोरेशन मस्त केलेला.
अरे बघ काका खाली बघ, काका खाली बघ.
काय आहे खाली? हा, खाली मस्त ग्रीन हे लावलेला. काय आहे रान आहे की ग्रास?
होय.
मस्त. पाणी टाक माई त्याच्यात पाणी.
दादा.
<laughs>
श्रीकृष्णाचा.
मस्त गणपतीची मूर्ती आहे,
पाणी टाकलंय.
भारी वाटतं एकदम. ए दर्शन घेतला, दर्शन घ्यावं चला. गणपती बाप्पा मोरया. चला बसून घ्या, प्रसादी घेवा आणि मग जाऊया आपण पुढच्या घरी. चलो बसा बसा. मालक आहेत जय हनुमान वेल्डिंग वरचे मालक नाही आहेत, पण मालकांचे भाऊ आहेत प्रवीण सारंग आमचे. आणि प्रवीण सारंग लेखक, कवी सर्व आमचे विरवाडीतले. भारी एकदम कवितांनी हे करतात लेखक. आणि त्यांचे वडील पण आहेत इकडे, कमलाकर सारंग. चला प्रसादी घेऊया आणि मग निघूया पुढच्या घरी. ए प्रसादी खावा. करंजे पण इलेले आहेत
दिलेल्याच मस्त पिठाच्या खाऊ घेवा.
पिठाचे. हे गावा करंजी गावा. नाही खाल्लो आम्ही ते ना, आमच्या पप्पांच्या आत्याच्या घरी खाल्लो उपरकरांकडे, त्याच्यामुळे कोण खाणार नाही. घेवा रे एक एक घेवा. हो मी घेते. तर म्हणजे आम्ही आता करंजे खातो, येवा करंजी खाऊ.
आमचे पाटलांचे.
मस्त भारी एकदम एकदम कुरकुरीत. तर मंडळी चला आम्ही चलतो आता पुढच्या गणपती का. तर चला अप्पा, चला भाऊ सारंग लेखक, चला लेखक.
हा.
आमच्यावर एक विरवाडीवर एक मस्तपैकी भारी कविता केलेली आहे, भारी केलेली आहे.
पण मारे.
आमच्या बच्चा पार्टीवर पण एक कविता करा. पुढे आता झाजाम अधीशच्या घरी आता पुढे आणि मग पराडकर. चला चला
चला मंडळी. काय?
काय शिलो आता तुमच्याकडे.
काय बरे हा, होय, होय.
विशेष खास आमच्या बरोबर इले ब्रँड मॅनेजर आमच्या सोबत, म्हणजे चला आमच्या जाऊया म्हटलं
सोबत.
वेळात वेळ काढून.
ये बाबा काय म्हणतो?
पण तुका काय काय लागणार सांग मला.
मस्त डेकोरेशन केलेला.
अष्टविनायक डेकोरेशन.
हो अष्टविनायकचा. कोणी जिथून केलंय ना हे डेकोरेशन? कोणी जिथून केलंय ना?
हा येतो.
जिथून केलंय म्हणजे अधीशच्या पप्पांनी डेकोरेशन केलं ना. आमचे मित्र जितेंद्र झाजम यांच्यानी केल्याने हा बघू शकतास मस्त अष्टविनायकचं या डेकोरेशन. गेलो देवगडात गेलो हा.
देवगडात गेलो.
तर मंडळी अधीश नाही हा, कारण अधीश अदिशची आजी हा, अदिशचे काका हत मुंबईवरून साई टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे ओनर मंगेश साजाम.
काका. मुंबई टूर्स अँड ट्रॅव्हल्स. हा ओनर मंगेश.
नमस्कार.
कधी काही जाऊचा ट्रिप किंवा काय हे असतात तर कॉन्टॅक्ट करा. मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय नंबर, त्यांना कॉन्टॅक्ट करा. मोठमोठे टूर अरेंज करतात ते. आणि त्याच्यानंतर जितूचे मोठे भाव बेस्टमध्ये आहेत आणि जितूचे आत्ते, मग काय बरा ना, हे जितूचो भाव मुंबईचो. दर्शन झाला आणि आता आम्ही चाललो. आणि बच्चा कंपनी घाबरले आहेत. अरे भारी आहेत रे, जबरदस्त. एलेक्सा काय नाव काय आहे? ए नाव काय? ही कोण? मिमो आणि ती एलेक्सा. अरे वा, आमच्या बच्चा पार्टी का हे बघूक मिळाले, कारण आमच्या एक विरवाडीत तर नाही आहेत काय असले डॉग.
आहेत ना.
ते आपले गावठी आहेत, असे नाही आहेत, ते असे नाही आहेत. हे डॉबरमॅन आहेत ना, रॉट व्हीलर हत. बाप रे, अरे लय खतरनाक आहेत हा हे. जवळ जाऊ नको, जबरदस्त. नाही ना, रॉट व्हीलर म्हणजे लय डेंजर आहे. तर आमचे बच्चे पार्टी जाम घाबरलेला, माही माही बी जाम घाबरलेला, सर्वच घाबरले, मी पण घाबरले बाबा, मी पण कुत्र्यांका जाम घाबरतोय. आणि हे रॉट व्हीलर तर एकदम डेंजर. हा, तू नाही घाबरत? घाबरत? माकडला नाही घाबरत काय? तर मंडळी चाललो आम्ही आता पुढच्या घरी, चला. तर मंडळी आम्ही इलो आमच्या वाडीतला बाबल मंडळीचं देवघर हा, त्या घराकडे इलो त्यांच्या गणपतीचं दर्शन घेऊ का.
सेम टू सेम असं पाहिलं झालं, पण साईज मोठं आहे.
हे दर्शन घ्या, दर्शन घ्या बच्चे पार्टी.
मी नाही साईडला जाऊन आहे. जा लास्ट वाली.
तर मूर्ती मस्त खरोखर भारीच हा. मोरावर गणपती आमचे बसलेले आहेत, गणपती बाप्पा. मोर मस्त आहे, भारी वाटतं एकदम, जबरदस्त वाटतं.
मोर नाही, फक्त त्याला मोर मोर नाही फक्त हे बघ.
माई पिसा काढू नको मोराचे. मग गणपती बाप्पा. तर मंडळी झालं दर्शन आणि आम्ही आता चाललो दुसऱ्या गणपती का, चला.
काय प्रसादी आहे? Okay okay.
आरती किती वाजता?
प्रसादी का, प्रसादी का?
7:30.
काजू मोदक हा? अरे वा, आपले Kokan चे काजू, त्यांचा मोदक बनवलेला काजू मोदक स्पेशल. हे खालास बच्चा पार्टी आवडले काय?
हो, आपण नाही जाऊ शकत, नाही जाऊ शकत आपण बाहेर, पाऊस आला.
कशाला? पाऊस येलो हा? Okay okay okay. मग जरा थांबा, आराम करा, दमलाच तुम्ही चलून चलून, मग जाऊया. नाही राकेश खाली गेलो हा,
सावकाश सावकाश.
चौकाश दर्शन घेवा. मंडळी मूर्ती मस्त भारी आहे, लालबागच्या राजाची मूर्ती आहे सेम.
तो काका उंदीर मामा, दोन उंदीर मामा आहे.
कळत उंदीर
ते बघ.
दोन हं? अरे वा, मस्त भारी आहेत उंदीर, उंदीर मामा.
हा, एक मोठा आणि एक छोटा. तो छोटा वाला.
तो छोटा. आणि आमचा माई एक उंदीर आहे.
आ!
<laughs> तीन उंदीर होत.
नाही, ही पण एक उंदीर आहे.
तर मंडळी डेकोरेशन बघू शकतास आमच्या राख्यान केले ना.
रेल्वेचा होता.
कायचा गेल्या वर्षी रेल्वेचा बनवला नव्हता, आदल्या वर्षी.
रेल्वे होते गेल्या.
हा हा हा, खरोखर एक नंबर.
चंद्रयान.
हा गेल्या वर्षी चंद्रयानचा बनवलेला होता, इस्रोचा. भारी कलाकार हा राकेश म्हणजे. आता होय होतो पण नाही तो खाली बांदर गेलो इव्हनिंग वॉक करू का. मंडळी आता आम्ही इलो निहारच्या घरी. निहार माझ्या व्हिडिओत कायम असता, पण आता पण येणार होतो तो, पण ते का बरा नसल्यामुळे तो आज इलो नाही, त्याका ताप येता. आणि या मूर्ती मस्त शंकर पार्वती आणि मधी गणपती अशी मूर्ती हा सीन आहे. गणपती बाप्पा. हा चला दर्शन घेवा, मग जाऊया पुढच्या घरी. ए प्रसाद घ्या बच्चे पार्टी,
अरे खा. हा थोडसच आहे.
थोडा थोडा घेवा, नको म्हणतात ते खाऊन खाऊन करा. आता सर्वांच्या गणपतींका इलो ना, पोट ह्या झाला एकदम.
हा.
तर मंडळी इलो आम्ही आता पराडकरांच्या घरी. मूर्ती बघू शकतास किती मस्त भारी आहे, सर्वात मोठी मूर्ती आमच्या वाडीतील, पराडकरांचा राजा. हे दर्शन घ्या.
ते चला, पाय पडा, पाय पडा.
मित्र पण आहेत मनोज पराडकर, त्यांचंच घर आहे. पराडकर इंटेरियर डेकोरेटरचे मालक, POPचा भारी काम करतात ते.
आणि
पेंटिंग, हा कलर पेंटिंग पण भारी करतात. आणि हे आमचे आबा पराडकर, आमच्या मंडळाचे अध्यक्ष, सार्वजनिक विकास कोयंडे मंडळ, त्यांचंच या घर हा पराडकर बंधू, सर्व पराडकर बंधूंचा मिळून हे एकच गणपती असता. मस्त भारी मूर्ती आहे. डोळे एकदम भारी खरो रिअल केलेले वाटतात ना, एक नंबर, एक नंबर. डोळे बघ एकदम म्हणजे भारीच वाटतात. चला बच्चे कंपनी प्रसाद घ्या आणि चला आता
थांब थांब, प्रसाद घेतो थांब.
बच्चे पार्टी प्रसाद घेऊ. आमच्या मंडळाचे अध्यक्ष आबा पराडकर यांच्यानी आमका बच्चे पार्टी आणि माका सर्वांका मिळून प्रसादी दिले ना. चल. अरे मामा, तर आम्ही आता दर्शन घेऊन झालं, आम्ही खाली इलो आणि आमचे मामा पण इलेले आहेत, आमचे सख्खे मामा आबा पराडकर आणि सिद्धू आमचो. कधी इलास?
चालेल.
काय ना आता हय कधी इलास?
आत्ता दिलो.
आता नुकतं इलास की चाललास?
झालं अर्धा तास, अर्धा तास झालो, चाललो आता.
चाललास पण मी गेलो होते खाली वर ना पाया पडू का.
मला दादमाकडे कळला तू
खजूर आणलं, अरे वा एक नंबर.
दुबईचा खजूर आहे.
तर आमच्या मामाचा मुलगा सिद्धू त्यांनी खजूर माझ्यासाठी खास आणले ना, ह्याच्या दुबईचे ना.
दुबईशी.
हो, दुबईचे.
मी गेल्या वेळी बोललो होते ते का दुबईसून खजूर आण जरा बघूया टेस्ट दुबईची. Thank you. हा अरे मामा तू इलस आणि आम्ही वर गेलो ना त्याच्यामुळे.
चल मामा.
चल
जायचं गाडी.
पूजा कसा चुकत ना बरोबर वाटत नाही म्हणून आम्ही नाही गेलो, नाही तर येणार होतो.
सांगलं ना, सांगलं ना, सांगलं ना. प्रसाद आणून दिलाय.
तर मंडळी मगाशी आम्ही वाडीतले सर्व गणपती फिरलो तेव्हा हा येणार होतो. हे आमच्या पप्पांच्या आत्तीचा घर हा, ती दुसरी आत्ती मगाशी दाखवलो संध्याकाळी, पण मगाशी पूजा चालू होती त्याच्यामुळे आम्ही बच्चा पार्टी इलो नव्हतो, गर्दी होती त्याच्यामुळे आता इलो आम्ही. पूजा पण हा आणि गणपतीचा दर्शन पण आता आम्ही घेणार आहोत. आणि हे आहेत आमचे काका आणि नगरसेविका मानखुर्द, सर्वांना माहिती आहे कारण ते आपले टी शर्ट दिलेले आहेत ना गोकुळाष्टमी का, तेव्हा मी बोललो होतो आमच्या नगरसेविकांनी दिले नाही म्हणून. हां, तर दर्शन घेतो आम्ही आणि तुमका सर्व डेकोरेशन पण दाखवतो. गणपती बाप्पा.
Sindhudurg पोलीस vitthal koyande यांचंही स्वागत या ठिकाणी तारी पर्याय होत आहे.
Thank you, धन्यवाद.
गणपती बाप्पा.
मोरया. चला ना, धन्यवाद. चला मंडळी, दर्शन झाला, आता आम्ही चाललो घरी. चलो. तर मंडळी, आमच्या वाडीतील सर्व गणपतींचा दर्शन घेतला, आमची वाडी पण तुमका दाखवली, कारण लई जणांचे कमेंट होते की तुमची वाडी दाखवा, तुमच्या वाडीतील गणपती दाखवा. ते आज सर्व आम्ही दाखवले, आमची बच्चा पार्टी सोबत सर्व होती. तर आता या व्हिडिओचं माझ्या हेच एंड करतोय. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओत, तोपर्यंत बाय. गणपती बाप्पा मोरया. चला.